हे थोडेसे मोठे जे आहेत ना तुम्हाला माहीत ना चार ते पाचच कप बसतात पण खूप सुंदर. बाजारातून आपण ना बऱ्याच अशा गोष्टी घेऊन येतो की त्याचा आपण कसा यूज करायचा हे आपल्या लक्षातच येत नाही. तर तशाच पद्धतीने जेव्हा आपण Baskets देखील बाजारातून घेऊन येतो किंवा आपण कधीतरी डीमार्टमध्ये वगैरे गेलो तर तिथे बरेच असे Baskets बघतो, पण याचा वापर काय करायचा आणि कसा करायचा हे आपल्याला कधीतरी लक्षात येत नाहीत. तर तेच Baskets आपण किचनमध्ये वापरून किचन कशा पद्धतीने व्यवस्थित सुंदर असं करू शकतो ते मी आज तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि सोबतच आहेत ना, माझ्याकडे जे काही ऑर्गनायझर्स आहेत की जे खूप कमी म्हणजे दोनशेच्या आतमध्ये असे काही ऑर्गनायझर्स मी किचनमध्ये यूज करते, तर ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते आणि त्या सगळ्याच्या लिंक आहेत ना मी खाली तुमच्यासोबत शेअर करते. तर असे बरेच काही काही ऑर्गनायझर्स असतात ना की जे दीडशेचे दोनशेपर्यंत पण मिळतात, पण आपण आहे ना व्यवस्थित शोधत नाही. तर आपण व्यवस्थित शोधलं ना ऑनलाईन वगैरे तर आपल्याला खूप छान असे प्रॉडक्ट्स आणि खूप अफोर्डेबल मिळून जातात. तर आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हे असे माझ्याकडे दोन Baskets आहेत. तर एक आहे ते डीमार्टमधून घेतलेलं आहे आणि दुसरं आहे ते होम सेंटरमधलं बास्केट आहे, ज्याला व्यवस्थित पकडायला हँडल देखील आहे. तर अशा प्रकारचे जे Baskets आहेत ते आपण आपले जे काही घरामध्ये पॅकेट्स घेऊन येतो, नमकीनचे पॅकेट्स आहेत किंवा आपले मसाल्याचे पॅकेट्स आहेत की जे आपण कधीतरी फोडत नाही आणि ते आपण कुठल्या बरणीमध्ये वगैरे स्टोअर करत नाही, थोड्याफार दिवसांसाठी आपण आणतो, तर त्या गोष्टी ज्या आहेत ज्याला आपले पर्टिक्युलर प्लेस नसते किंवा त्याच्यासाठी एखादी बरणी वगैरे नसते, तर ते जे पॅकेट्स आहेत ते आपण अशा पद्धतीने या बास्केट्समध्ये ठेवलं ना तर आपल्याला ते घेताना देखील इझी होतं. आणि एकाच कॅबिनेटमध्ये या सगळ्या गोष्टी ठेवल्या ना की ज्याला पण किचनमध्ये काही शोधायचं असेल ना तर त्याला ते पटकन मिळून जातं. तर अशा पद्धतीने एक बास्केट जे आहे ते मी सगळ्या नमकीनसाठी ठेवलेलं आहे आणि दुसरं बास्केट आहे त्याच्यामध्ये सगळे जे मसाले आहेत, तर हे जे मसाले आहेत ना हे कधीतरी आपल्या घरामध्ये असतात किंवा कधीतरी आपण नवीन आणलेले असतात आणि आपला जुना मसाला अजून आपण वापरत असतो, तर त्या गोष्टींसाठी मी अशा पद्धतीचे Baskets यूज करते. आणि हे बास्केट जे आहेत ना ते आपण एकाच ठिकाणी व्यवस्थित एखाद्या कुठल्या तरी कॅबिनेटमध्ये वगैरे ठेवले तर ते आपल्याला भेटायला देखील खूप इझी होतं आणि आपले जे कॅबिनेटचे डोर्स आहेत किंवा कोणताही आपला कॅबिनेट आहे ना तो दिसायला देखील असा ऑर्गनाइज्ड दिसतो.
त्यानंतर किचनमध्ये महत्त्वाचं भांड्यानंतर लागणारी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या किचनचे नॅपकिन्स. तर ते हात पुसायचे असू दे किंवा ओटा पुसायचे असू दे, त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवणं देखील खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर ते नॅपकिन असेच कुठेतरी ठेवले तर त्याचा ना किचनमध्ये खूप सारा पसारा दिसून येतो. तर त्यासाठी मी अशा पद्धतीचे Baskets यूज करते. याची डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पण त्याचसोबत आपण जेव्हा हे काही नॅपकिन्स कुठल्याही बास्केटमध्ये वगैरे स्टोअर केले किंवा कसेही स्टोअर केले तर काय होतं, आता याच्यामध्ये जेव्हा मी बास्केटमध्ये सगळे नॅपकिन्स ठेवलेले आहेत तेव्हा मी याच्या ज्या घड्या आहेत त्या उभ्या ठेवते. तर याचं काय रिझन आहे, जर आपण अशा पद्धतीने जर नॅपकिन्स ठेवले ना तर आपण वरचे जे नॅपकिन्स आहेत तेच वापरले जातात आणि खालचे नॅपकिन तसेच्या तसे राहून जातात. तर ते नको होण्यासाठी ह्या सगळ्या ज्या घड्या आहेत त्या आपल्या बास्केटमध्ये आपण उभ्या पद्धतीने ठेवल्या तर आपल्याला सगळे जे नॅपकिन्स आहेत ते व्यवस्थित दिसून येतात. आणि बघा, बास्केटला अशी जर जाळीदार बास्केट असेल तर जर काही चुकून वास राहिलाच असेल नॅपकिनला तर तो आहे ना व्यवस्थित निघून जातो, कुठला असा कुबट वास बास्केटमध्ये राहणार नाही. तर नॅपकिनसाठी जनरली असे जाळीदार जे Baskets आहेत ते तुम्ही घेऊ शकता. तर हे जे दोन्ही बास्केट आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये मी किचनचे नॅपकिन आणि दुसऱ्यामध्ये मी मुलांना लागणारे टिफिनसाठी वगैरे लागणारे सगळे नॅपकिन्स ठेवलेले आहेत. तर या बास्केटला लीड देखील आहे, ज्याच्यामुळे एकावरती एक देखील आपण ठेवू शकतो आणि घ्यायला देखील आपल्या कॅबिनेटमधून खूप इझी होतं आणि आपली कॅबिनेटमधली जी पूर्ण जी जागा आहे ना ती देखील व्यवस्थित वापरता येते. तर नॅपकिन्स आहेत ना, किचनच्या नॅपकिन्स बिलकुल पण वास येत नाहीत, अशी ट्रिक मी ऑलरेडी तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तशा पद्धतीने जर तुम्ही किचनचे नॅपकिन धुतले तर तुमच्या किचनच्या नॅपकिनला तेलाचा, तुपाचा कोणताही वास असेल ना तर तो बिलकुल पण राहत नाही. तर इथे मी जर तुमच्या कॅबिनेटमध्ये खूप कमी जागा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एकावरती एक देखील ठेवू शकता. आता माझं किचन मोठं आहे त्याच्यामुळे मी साईड साईडला ठेवते आणि अशा पद्धतीने बघा आपला जो कॅबिनेट आहे त्याचा पूर्ण जो स्पेस आहे ना ती आपण व्यवस्थित वापरू शकतो. तर बघा, जेव्हा आपण Baskets किचनमध्ये वापरतो तेव्हा आपल्या किचनचे कॅबिनेट्स देखील खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने बास्केटचा, स्वस्तातले आहेत हे बास्केट, पण आपलं किचन ना खूप ऑर्गनाइज्ड आणि खूप सुंदर आणि स्वच्छ ठेवतं. त्यानंतर येऊया आपल्या घरातले फळांच्या बास्केटसाठी. तर फळं आहेत ना, आपण एका टायमाला एकाच टाईपची फळं घेत नाहीत, कधीतरी आपल्याकडे दोन तीन प्रकारची फळं असतात. तर त्यासाठी हे जे एक लोखंडाचं बास्केट आहे की ज्याला गोल्डन टच दिलेला आहे, फक्त वरून गोल्डन पेंट केलेला आहे. तर हे बास्केट जे आहे ते टू टियरमध्ये आहे, म्हणजे जागा जी आहे ना ती आपल्या किचनमधली कमी घेईल आणि वरती आणि खाली अशा पद्धतीने तुम्ही भरपूर असे फ्रूट्स याच्यामध्ये ठेवू शकता. व्यवस्थित राहतात जाळीदार असल्यामुळे. खाली याला छान गोल असा स्टँड आहे, म्हणजे पूर्ण ओट्यावरती देखील हे पूर्ण असं बसत नाही.
आपण ह्याला व्यवस्थित इझिली उचलून तिथली जी जागा आहे ती साफ करू शकतो आणि आपले जे काही फ्रूट्स आहेत ना ते याच्यामध्ये व्यवस्थित राहतात. पकडायला ह्याला व्यवस्थित हँडल दिलेलं आहे आणि आपले जे फ्रूट्स आहेत त्याचे जे बास्केट आहेत कधीतरी खूप मोठं काही म्हणजे कलिंगड वगैरे ठेवायचं असेल तरी देखील आपण या बास्केटमध्ये ठेवू शकतो, एवढी जागा खालच्या बास्केटमध्ये आहे. आणि दिसायला जरी तुम्हाला साधं दिसत असेल तरी पण वजन ह्याचं भरपूर घेत आहे. म्हणजे जर कलिंगड मी जरी दोन ठेवले ना याच्यामध्ये तरी देखील व्यवस्थित बास्केट राहतं. आता मला एक वर्ष झालेलं आहे बास्केट यूज करून, अजून जसं आहे तसं आहे. तर याची देखील लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करते. त्यानंतर आपले जे ड्रॉवर्स असतात किचनमधले त्याची भरपूर जागा असते, तर त्याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने सॉर्ट करू शकतो बास्केटचा यूज करून ते मी आता तुम्हाला सांगते. इथे बघा, हे एक मोठं असं बास्केट आहे, त्याच्यामध्ये मी सगळे जे काही काचेचे माझे कप आहेत, मग आहेत, जे मोठ्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये ते सगळे मी ह्या एका बास्केटमध्ये ठेवलेले आहेत, ज्याच्यामुळे हे इकडे तिकडे हलू नयेत ना, फुटणार नाहीत आणि आपले सगळे जे कप आहेत ते एका ठिकाणी व्यवस्थित सॉर्ट राहतील. तर असेच बास्केट जर तुम्ही एकाच कॅबिनेटमध्ये दोन वापरले तर एकामध्ये तुम्ही सगळे जे आपले स्टीलचे ग्लास आहेत ते ठेवू शकतो आणि दुसऱ्यामध्ये सगळे जे काही आपले काचेचे कप आहेत ते ठेवू शकतो. तर अशा पद्धतीचे जे बास्केट्स आहेत ना ते आपण आपले जे ड्रॉवर्स आहेत कॅबिनेट्सचे त्याच्यामध्ये खूप छान असं ऑर्गनाइज्ड होऊ शकतं. तर यामध्ये अजून साईडला थोडीशी स्पेस आहे. तर कटलरी चा जो माझा एक ट्रे आहे त्याच्यामध्ये तर मी डेली वापराची कटलरी ठेवते, पण ज्या काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला कधीतरी लागतात, जसं की लेमन स्क्वीझर आहे किंवा हे सुरीला धार लावायचं जे मशीन आहे ते मी याच्यामध्ये साईडला ठेवून देते. तर बघा, असे Baskets वापरल्यानंतर कॅबिनेट जेव्हा आपण बंद करतो तेव्हा वस्तू इकडे तिकडे न हलता व्यवस्थित राहतात, जिथे आपण ठेवलेलं आहे तिथे तशा पद्धतीने राहतात. इथे मी एक बास्केट वापरलेलं आहे. तुमचं जर स्टीलचे जर ट्रॉले असतील तर तुम्ही याम-, यामध्ये दोन Baskets देखील वापरू शकता आणि त्याला व्यवस्थित असं सॉर्ट करू शकता. त्यानंतर या ड्रॉवरमध्ये मी सगळे जे काही माझे सर्विंग बाउल्स आहेत ज्याच्यामध्ये आपण राहिलेलं जे जेवण आहे ते ठेवतो ते ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये मला थोडंसं सॉर्टिंग करायचं होतं, जिथे मला फ्रीजचे माझे काही डबे ठेवायचे होते किंवा ज्याच्यामध्ये आपण फ्रूट्स वगैरे ठेवतो असं मला थोडंसं सॉर्ट करायचं होतं, म्हणून त्यासाठी इथे मी अशा पद्धतीचं एक बास्केट वापरलेलं आहे. आणि या बास्केटमुळे मला म्हणजे घेताना सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित घेता येतील आणि दिसताना देखील आपला जो कॅबिनेट आहे तो खूप ऑर्गनाइज्ड असा दिसून जाईल.
चला, सगळ्यात स्वस्त असं हे जे ऑर्गनायझर आहे की जे दिसायला देखील सुंदर आणि खूप स्वस्त असं मला म्हणजे मी मागच्या वर्षीपासून वापरलेलं आहे, तर त्याच्याबद्दल थोडंफार सांगते. हे जे ऑर्गनायझर आहे आपण हे दोन ते तीन गोष्टींसाठी देखील वापरू शकतो. तर सगळे डिटेल्स मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते.
तर या ज्या क्लिप्स आहेत ना, या बघा, खूप म्हणजे मला वाटते मी हे दीडशे रुपयाला घेतलं असेल, पण इतकं कामी आलेलं आहे. आणि याच्यासोबत आहे ना, आत्ता तर मी इथे हुक्स लावलेले आहेत, पण आधी आहे ना याच्यासोबतच मला कमांड हुक्स मिळाले होते, तर त्याच्यानेच मी लावलं होतं. तर याला आहेत ना नऊ हुक आहेत आणि याला आपण म्हणजे छोटे छोटे जर कप असतील तर याला सहा कप ॲट अ टाइम बसतात. माझे थोडेसे मोठे कप आहेत त्याच्यामुळे याला आहेत ना चार ते पाचच कप बसतात, पण खूप सुंदर असं दीडशे रुपयाला काय मिळतंय आता, काहीच नाही मिळत आहे. तर हे एक असं हुक्सचं ऑर्गनायझर आहे. तर याला आहे ना आपले जे चमचे आहेत एक्स्ट्राचे जे चमचे आपल्याला डेली लागतात ते देखील आपण याला अडकवू शकतो, पण मी हे कपसाठी घेतलेलं आहे. तर हे एक माझं खूप छान असं ऑर्गनायझर आहे. तर बऱ्याच लोकांना याच्या बाबतीत माहिती आहे, पण ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी मी आज दाखवते. तर याला इथे मी ऑलरेडी व्हाईट कलरचे हुक्स लावून घेतलेले आहेत आणि हे थोडंसं साईज चेंज झाली होती त्याच्यामुळे हा एक जो हुक आहे तो बाहेर येतोय आणि हे अशा पद्धतीने मी याला लावलेलं आहे. तर इथे आता मी हुक कप लावून घेते. आणि हे एक, तर इथे माझा अजून एक कप बसतो, आता नाही आहे. तर हे अशा पद्धतीने इथे मी सगळे कप लावलेले आहेत. त्यानंतर हे एक जे बास्केट आहे याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण मी परत शेअर करते कारण मला एक कमेंट आली होती की प्रत्येक वेळेस तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ज्या काही गोष्टी तुम्ही दाखवता त्याची लिंक शेअर करा, तर मी शेअर करते. तर हे जे एक ऑर्गनायझर आहे ना, याच्या इथे मी मसाल्याचा बॉक्स ठेवला होता, पण याच्यामध्ये जर तुम्ही डेली वापराची जी कपं आहेत ती ठेवून खाली हे टिश्यू रोल्स ठेवलेत तरी देखील चालतील. तर
तर हे जे बास्केट आहे ते अंडर the cabinet आपण वापरू शकतो. ह्याला वरती अशी एक रॉड आहे, तर ती रॉड आहे ना कॅबिनेटमध्ये लावून आपण अंडर the cabinet म्हणून हे ऑर्गनायझर आपण वापरू शकतो. जर आपली व्हर्टिकल स्पेस जी आहे कॅबिनेटमधली ती आपण खूप छान पद्धतीने यूज करू शकतो. तर यामध्ये मी आता माझे जे बाऊल आहेत की जे म्हणजे असे दिसायला देखील खूप सुंदर दिसतात, तर ते बाऊल ठेवलेले आहेत. यामध्ये आता हे जे बाऊल आहेत ते थोडीशी मोठी साईज आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये चार बाऊल बसलेले आहेत.
पण जर तुमच्याकडे मीडियम साईजचे काही कपं असतील तर ते कपं आहेत ना याच्यामध्ये सहा कपं ॲट अ टाईम या बास्केटमध्ये बसतात. तर मी तुम्हाला दाखवते की सहा कपं याच्यामध्ये बसून परत थोडीफार जी जागा राहते त्याच्यामध्ये अजून आपण एक्स्ट्रा जी जी कपं आहेत ती देखील याच्यामध्ये ठेवू शकतो. तुमच्याकडे जर कप बशीचा सेट असेल तर तो देखील तुम्ही याच्यामध्ये ठेवलात ना तर किचनचा जो लुक आहे ना तो खूप बदलून जाईल. आणि हो, हे जे बास्केट आहे हे मी कॅबिनेटच्या खाली लावलेलं आहे. असंच बास्केट तुम्ही कॅबिनेटच्या आतमध्ये देखील तुमच्या एखाद्या प्लँकला लावलत ना तरी देखील तुमची आतली जी कॅबिनेटची जागा आहे ना ती देखील तुम्ही यूज करू शकता. यामध्ये बऱ्याच अशा काही काही गोष्टी आहेत की ज्या आपल्याला याच्यामध्ये आपण ठेवू शकतो. जर तुम्हाला डेली वापरातले नॅपकिन्स जे आहेत जर बास्केटमध्ये तसे ठेवायचे नसतील तर तुम्ही ते वापरातले नॅपकिन या बास्केटमध्ये देखील ठेवू शकता. म्हणजे एकाच ठिकाणी तुमच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित राहतील.
आरुषला आता स्नॅक्ससाठी चीज बॉल्स हवेत, तर म्हटलं पटकन तळून देते. मी जनरली आणत नाही. लास्ट टाइम त्याला डीमार्टमध्ये घेऊन गेले होते तेव्हा त्यांनी ते पॅकेट घेतलंय, तर आता त्याच्यासाठी चीज बॉल्स करून देते.
तर ह्या फ्रोझन ज्या काही गोष्टी असतात ना ह्या एकदम कमी गॅसवरती आपल्याला तळायचं असतं, नाहीतर मग काय होतं, आता हे जे चीज बॉल्स आहेत हे खूप जास्त फास्ट गॅसवरती जर तळलं ना तर हे फुटून जातात आणि तेल देखील आपलं सगळं वाया जातं. त्याच्यामुळे खूप कमी गॅसवरती हे तळून घ्यायचे.
तर माझी जी पितळेची कढई आहे ना ती मी आजकाल अशा पद्धतीने वापरते. मी जसं सांगितलं तुम्हाला भाजीसाठी वगैरे नाही जास्त वापरणार, कारण डिशवॉशरमध्ये टाकू शकत नाही पितळेची भांडी, त्यामुळे मग म्हटलं चला आपण असा वापर करूया. तर हे जे चीज बॉल्स आहेत ना याच्यावरती थोडंसं ऑरिगॅनो टाकलं ना की अजून छान लागतात हे. आणि जर तुम्ही सॉससोबत खात असाल तर चांगलं आहे, पण जर तुम्हाला अजून काही वेगळी टेस्ट हवी असेल ना तर मी तंदूरचं असं फ्लेवर येण्यासाठी सॉस आणि मेयोनीज आहे ना ते मिक्स करून घेते. तर जितका मी सॉस घेतलेला आहे तितकाच मी मेयोनीज घेते, खूप छान टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण किचन ऑर्गनाइज करतो ना तेव्हा किचनमध्ये काम करायला तर खूप बरं वाटतं. आणि जर तुम्ही माझ्यासारखे होममेकर असाल आणि आपल्याला कंटिन्युअसली किचनमध्ये काम करायचं असेल तर किचन अशा पद्धतीने ऑर्गनाइज केलं तर कामं खूप हलकी होतात.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.